नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज संडे स्पेशल छान बेत केलेला आहे. छानपैकी बर्गर करायचं चाललेला आहे. बघू शकता, हे आपले बर्गरचे पाव आणलेले आहेत आणि असं गरम केलेले आहेत मधून कापून आणि त्याच्यावर ठेवलेले आहे सॉस लावून आपले ही टिक्की हे केलेली आहे. टिक्की आपली घरीच त्याची बटाट्याची मस्तपैकी शालो फ्राय करून घेतलेले आहेत आणि मध्ये टाकायचं आपलं कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता टाकायचं असं असं इथं चाललेलं आहे मस्तपैकी बर्गर करायचं. आणि आणि इकडं केलेली आहे तयारी छानपैकी मिरची भरून मिरची करणार आहे. ते बटाट्याचीच भाजी केलेली आहे आणि ते मिरचीमध्ये भरलेली आहे, बघू शकता अशी मस्तपैकी. आणि आता गॅस सुरू करून त्याच्यामध्ये तळणार आहे छानपैकी. असं चाललेलं आहे करायचं. घेतो आता तळून करून. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, मिरची छान बी बुडली जाईल ना म्हणून ग्लासमध्ये करायचं त्याचं बॅ बॅटर बेसनचं हे केलेलं आहे. असा आज बेत आहे मस्तपैकी भरलेली मिरची इकडं केलेला आहे उसळ, बघू शकताय लोखंडाच्या तव्यात केलेले मस्तपैकी उसळ. आणि करायचे आहेत आता चपाती. असा चाललेला आहे बेत, उसळ, चपाती, भरलेली मिरची आणि इकडे आहे बर्गर. वा वा वा, झाले सगळ्यात ठेवून बघू शकताय मस्तपैकी. असं हे बघा, हे ठेवलेलं आहे असं टिक्की ठेवायची ह्याच्यामध्ये आता टिक्की आणि हे सगळं असं भरून करायचं चाललेलं आहे. घेतो करून आता, या खायला.